Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी,
विषय मराठी,
प्रकरण नंबर 13वे, प्रकरणाचं नाव आहे
कर्ते सुधारक कर्वे.
कर्ते सुधारक कर्वे. या प्रकरणाच्या खाली पान नंबर 50 व 51 वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये हे जे सर्व काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
खालील आकृत्या पूर्ण करा.
तर त्यामध्ये आपल्याला अ, आ, ई आणि ई दिलेला आहे. तर आपल्याला त्यापैकी पहिला अ आहे.
महर्षी कर्वे यांना अपेक्षित असलेले स्वातंत्र्य प्रकार.
महर्षी कर्वे यांना अपेक्षित असलेले स्वातंत्र्य प्रकार आहेत
राष्ट्रीय स्वातंत्र्य, संपूर्ण स्वातंत्र्य.
आणि याच पुढे आपल्याला आ दिलेला आहे.
महर्षी कर्वे यांचे स्त्री स्वातंत्र्याबद्दलचे विचार.
महर्षी कर्वे यांचे स्त्री स्वातंत्र्याबद्दलचे विचार, तर ते विचार आपल्याला अशा पद्धतीने मांडता येईल. स्त्रियांना गुलामीतून मुक्त करायचे असेल तर देशाला संपूर्ण स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. आपण गुलाम आहोत याचे स्त्रीला भान आले पाहिजे. स्त्री शिक्षण घेतलेच पाहिजे. शांतपणे, सोशिकपणे व सहिष्णु वृत्तीने स्त्री शिक्षणाची चळवळ केली पाहिजे. यानंतर पुढे आपल्याला ई दिलेला आहे.
महर्षी कर्वे यांची प्रेरणास्थाने.
तर त्यांची प्रेरणास्थाने आहेत पंडित रमाबाई यांचे जीवनचरित्र आणि ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे जीवनकार्य. यापुढे पण आपल्याला ई दिलेला आहे.
महर्षी कर्वे यांची स्त्रियांबाबतची स्वप्ने.
तर स्त्रियांबाबतची स्वप्ने, स्त्री स्वाभिमानी बनली पाहिजे, उच्च विद्या विभूषित केली पाहिजे, स्त्रीला पुरुषा इतके स्वातंत्र्य मिळाले पाहिजे, स्त्री शिकली पाहिजे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
महर्षी कर्वे यांच्या कार्यकुशलतेचा ओघतक्ता तयार करा.
महर्षी कर्वे यांच्या कार्यकुशलतेचा ओघ तक्ता आपल्याला या पद्धतीने करता येईल.
कार्यात नेमकेपणा होता.
ते बोलत नसत,
ते विचार करीत असत.
विचार पक्का झाला की
तो विचार आचरणात आणत.
आणि लोकांना त्यांच्या कृतीतून त्यांचा विचार समजत असे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
हे केव्हा घडले ते लिहा.
अ दिलेला आहे, कर्त्या सुधारकाने सुरू केलेले कार्य पूर्णत्वास जाईल, हे केव्हा घडेल?
जेव्हा पुरुषांचेही शिक्षण होईल.
स्त्री पुरुषांशी स्पर्धा करू शकेल, हे केव्हा घडेल?
जेव्हा ती उच्च विद्याविभूषित होईल.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
चौकोटी पूर्ण करा.
अ दिलेला आहे, लेखकांच्या मते दुसऱ्यांच्या दुःखात दुःखी व सुखात सुखी होणारा तर तो कोण?
स्थितप्रज्ञ.
कर्वे यांना लोकमानसाने दिलेली पदवी ती आहे
महर्षी.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
पाठाच्या आधारे वाक्याचा उर्वरित भाग लिहून वाक्य पूर्ण करा.
आपल्याला या ठिकाणी तीन वाक्य दिलेले आहे, परंतु ते तीन अपूर्ण आहे, तर ते आपल्याला उर्वरित भाग लिहून ते पूर्ण करायचे आहे. तर एक नंबर दिलेला आहे,
स्त्रीने स्वातंत्र्य कमवावे असे वाटणे म्हणजे
स्त्रीने स्वातंत्र्य कमवावे असे वाटणे म्हणजे खडकावर डोके आपटण्यासारखे आहे. यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे,
समाजविरुद्ध विद्रोह केला तर.
समाज विरुद्ध विद्रोह केला तर विद्रोह करणाऱ्याला समाज गिळून टाकायला येईल. आणि याच खाली आपल्याला ई दिलेला आहे,
लोकांनी कर्वे यांची ससेहोलपट चालवली तरी
कर्त्यांनी त्यांना शिव्याशाप दिले नाहीत किंवा आपल्या कार्यापासून कर्वे विचलित झाले नाहीत. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक सहावा दिलेला आहे.
कार्य या शब्दासाठी पाठात आलेली विशेषणे शोधा.
कार्य या शब्दासाठी पाठात आलेली विशेषणे आहेत मोठे, अतोनात, कठीण, ऐतिहासिक, जटिल, अटीतटीचे, महाकठीण, अलौकिक, महान कार्य. म्हणजे प्रत्येक ठिकाणी शब्द पडेल लागेल कार्य. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक सातवा दिलेला आहे.
खालील वाक्यातील वाक्प्रचार शोधा.
आपल्याला या ठिकाणी अ दिलेला आहे,
शिक्षकांनी सांगितलेली हृदय आठवण आमच्या मनात घर करून राहिली.
तर यातील वाक्प्रचार आहे मनात घर करून राहणे. यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे,
वक्त्याचे विचार अनेकांच्या पचनी पडले नाहीत.
तर यातील वाक्प्रचार आहे पचनी न पडणे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक आठवा दिलेला आहे.
खालील वाक्यातील उभयान्वयी अव्यय शोधून लिहा.
तर आपल्याला उभयान्वयी अव्यय आपल्याला शोधून लिहायचे आहे. तर पहिलं अ दिलेला आहे, त्याने लाडू व करंज्या खाल्ल्या, तर लाडू आणि करंज्या यांना जोडणारा शब्द आलेला आहे व, तर उभयान्वयी अव्यय येईल व. त्याखाली आ दिलेला आहे, पाऊस आला आणि गारा पडल्या, तर दोन वाक्यांना जोडणारा शब्द आहे आणि, म्हणजे उभयान्वयी अव्यय येईल आणि. त्यानंतर ई मध्ये आहे कारण आणि पुढच्या ई मध्ये आहे की, तर ते आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 9 दिलेला आहे, केवल प्रयोगी अव्ययांचा वापर करून वाक्ये पुन्हा लिहा. आपल्याला या ठिकाणी केवल प्रयोगी अव्यय वापरायचे आहे. तर अ या ठिकाणी आपल्याला केवल प्रयोगी अव्यय वापरता येईल. अहो, काय सुंदर देखावा आहे हा. यानंतर आ या ठिकाणी आपल्याला वापरता येईल, अरे रे, असा प्रसंग वैऱ्यावर देखील येऊ नये. यानंतर पुढे आपल्याला वापरता येईल, छे, तुझी कल्पनाच मुळी मला पसंत नाही. आणि यानंतर पुढच्या ईमध्ये आपल्याला वापरता येईल, वा वा, आज तू खूप चांगला खेळलास. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 10 दिलेला आहे.
स्वमत.
स्वमतामध्ये आपल्याला अ, आ आणि ई दिलेला आहे. तर पैकी अ आहे.
स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचे आहे. या विधानामागील अण्णांचा दृष्टिकोन स्पष्ट करा.
तर यामध्ये आपल्याला या विधानामागील अण्णांचा दृष्टिकोन आपल्याला या पद्धतीने सांगता येईल. समाजात स्त्रियांची संख्या पुरुषांइतकीच असते, थोडी कमी जास्त असेल, पण साधारणपणे स्त्रिया म्हणजे समाजाचा अर्धा भाग होय. दुर्दैवाने आपल्या समाजाने स्त्रियांना मागासले ठेवले, त्यामुळे अर्धा समाज मागासलेला राहिला. त्यांचे अनंत तोटे समाजाला आज सुद्धा भोगावे लागत आहेत. बहुतेक वेळा हे नुकसान मोजता येत नाही. मोजता न आल्यामुळे आपले किती नुकसान झालेले आहे हे कळतही नाही. स्त्रियांना मागासलेले ठेवल्यामुळे समाजाची अर्धी बुद्धिमत्ता निरुपयोगी राहते. त्या बुद्धीचा समाजाला उपयोग झाला असता, पण ती वाया जाते. पुरुष बहुतांश वेळा स्वार्थी व आत्मकेंद्रित असतो. स्त्री अधिक सामाजिक असते. त्यामुळे कुटुंबातला पुरुष शिकला तर कुटुंबातील एका व्यक्तीचा विकास होतो. मात्र स्त्री शिकली तर त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. अखंड कुटुंब शिक्षित होते. आपण हे ओळखले पाहिजे. स्त्रीला पुरुषांच्या बरोबरीचे स्थान दिले पाहिजे. हा स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचे आहे. या विधानामागील अण्णांचा दृष्टिकोन आपल्याला या पद्धतीने सांगता येईल, स्पष्ट करता येईल. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
जया अंगी मोठेपण तया यातना कठीण हे वचन महर्षी कर्वे यांच्या जीवनाला कसे लागू पडते ते स्पष्ट करा.
तर हे वचन कसे लागू पडते आपल्याला या पद्धतीने सांगता येईल. अण्णासाहेबांनी फार मोठे स्वप्न पाहिले होते. ते फार मोठे झेप घेऊ पाहत होते. त्यांच्या स्वप्नाला संपूर्ण समाजाची साथ मिळाली नाही. समाजाने अण्णासाहेबांना ओळखलेच नाही. समाजाने साथ दिली नाहीच, उलट पराकोटीचा विरोध केला. त्यांचा सतत अपमान केला. त्यांना धक्काबुक्की केली. त्यांचे कपडे फाडले. हे रोज घडत होते. त्यामुळे स्वतःचे कपडे रोज रोज शिवण्याची पाळी त्यांच्यावर येई.
स्त्री शिक्षणासाठी देणग्या गोळा केल्या तर भ्रष्टाचाराचा सतत धाक दाखवला जाई. त्यांच्या चळवळीमुळे कुटुंबांनाही त्रास सहन करावा लागे. त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यातही आला होता. हे सर्व यातनामय होते. लोककल्याणासाठी अण्णासाहेबांनी या यातना सहन केल्या. आज आपण अण्णासाहेबांची स्मारके उभारतो, परंतु प्रत्यक्ष जीवनात त्यांना दुःख, कष्ट आणि यातना सहन कराव्या लागल्या. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, हे तुकाराम महाराजांचे वचन अण्णासाहेबांना तंतोतंत लागू पडते. यानंतर आपल्याला याच खाली दिलेलं आहे,
कर्ते सुधारक कर्वे या पाठातून महर्षी अण्णा कर्वे यांचे तुम्हाला जाणवलेले वेगळेपण तुमच्या शब्दात सांगा.
अण्णासाहेब कर्वे यांचे फार मोठे वेगळेपण या पाठातून वाचकांसमोर येते. बऱ्याच वेळा सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांना स्वतःच्या सामाजिक कार्याचा गर्व असतो. ती माणसे या गर्वामुळे आक्रमक बनतात. अण्णासाहेबांची प्रकृती या बाबतीत नेमकी उलटी होती. त्यांना प्रचंड आत्मविश्वास होता, पण गर्व नव्हता. ते कधीच आक्रमक बनले नाहीत. उलट ते शांतपणे कोणावरही न रागवता, अकराळस्तापना न करता आपले काम करीत. त्यांचे अपमान झाले, अडवणूक झाली, त्यांच्यावर हल्ले झाले, जाता येता त्यांचे कपडे फाडले गेले, पण ते विचलित झाले नाहीत, घाबरले नाहीत किंवा दुःखी कष्टीही झाले नाहीत. ते स्थित प्रज्ञाप्रमाणे शांत राहिले. नव्हे, ते स्थितप्रज्ञच होते. हा त्यांचा गुण, त्यांचा वेगळेपणा मला खूप भावला आहे, खूप आवडला आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.